पूरी करो. चांगलं जीवन जगण्याचा हक्क आम्हाला आहे आणि तो आम्ही मिळवणारच. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
मित्र, हा तुम्ही गोंधळ ऐकलाच असेल. हे काय आहे मी तुम्हाला सगळं सांगतो. आमच्या अनुदानित आश्रमशाळा चिंचलेतील बालचमू सादर करत आहे एक अनोखे नाट्य, ज्याचं नाव आहे आम्हालाही जगू द्या, आम्हालाही जगू द्या. अतिशय रंजक असं नाट्य. या मानवावर सगळ्यांनी मिळून खटला भरला आहे. आपण मानवाशी बोलू.
हॅलो, मी मानव. माझ्यावर समस्त नैसर्गिक पर्यावरणीय घटकांनी खटला भरवला आहे. मला आरोपी केलंय, पण मी काहीच केले नाही. खटल्यासमोर तर जावं लागेल. बघूया आता काय काय होतंय. मला तर खूपच उत्सुकता आहे.
हॅलो हॅलो, एक बाईट द्या.
ऑर्डर ऑर्डर. सन्माननीय वकील, काय गोंधळ आहे? हे काय आहे? कोण आले दंड मागायला?
Your honour, हे सर्व नैसर्गिक न्यायतत्वानुसार न्याय मागायला आलेत. भारतीय घटनेनुसार सर्वांनाच समान जगण्याचा व चांगलं जीवन जगण्याचा हक्क आहे.
Your honour, माझ्या आशिराला तर जगण्याचा हक्क आहे. या सृष्टीतील सर्वात बुद्धिमान प्राणी तर मनुष्यच आहे. त्याला सर्व फायदे व अधिकार मिळालेच पाहिजेत. न्याय तो पहिला आणि शेवटचा हक्कच आहे.
एक एक करून विटनेस बोलवा. Order, order. You proceed your witness.
Yes sir. मी माझा पहिला साक्षीदार नदी हिला विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो.
साक्षीदार नदी हाजीर हो.
परमेश्वराला स्मरण, सर्व खरं सांगते, खोटं सांगणार नाही. हे सूर्यदेवता, आज तू न्यायाधीश आहेस म्हणून न्याय तरी मिळेल, नाहीतर या मानवाचा काय भरोसा. अरे, साक्षात भगीरथाने मला शंकराच्या जटेतून गंगा नदीवरून खाली आणले. पाण्याला जीवन म्हणतात, पण DDT सारख्या कीटकनाशकांमुळे शेतीला उपद्रव असलेले जीवजंतू मारले जातात. प्रदूषित पाण्याच्या पृष्ठभागावर हजारो मेलेले मासे तरंगतात. माझी शुद्धीकरणाची योजना याच पाण्यातून वाहून गेल्या. मला न्याय द्या जज साहेब, मला न्याय द्या.
Your witness.
ही साक्ष मी राखून ठेवते.
Order, order. Next.
Your honour, मी माझा पुढचा साक्षीदार पर्वत ह्याला विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो.
साक्षीदार पर्वत हाजीर हो.
Your honour, माझ्या अंगावर बुलडोजर फिरवून या मानवाने रस्ते महामार्ग निर्माण केले. माझी पूर्णतः ओळख बदलली. माझ्या अंगाखांद्यावर असणारी झाडे तोडली. पक्ष्यांना असणारा निवारा घालविला. जमिनीची धूप थांबवून व पावसाचे प्रमाण वाढवण्यासाठी झाडे लावली पाहिजेत. जंगलासाठी वनक्षेत्र राखून ठेवली पाहिजेत. अरे मानवा, आमचा गरुड पक्षी तर तू लयाला घालविला. डायक्लोफेन औषध की जे कीटकनाशक आहेत, त्याने गरुडाच्या किडन्या फेल झाल्या. Your honour, मला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
Your Honour, it's horrible.
Cool down. आताशीच कामकाज सुरू झालं आहे.
Proceed next.
Your honour, मी माझा पुढचा साक्षीदार गाय ह्याला विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो.
साक्षीदार गाय हाजीर हो.
हे न्यायाधीशा, अरे पृथ्वी संकटात होती तेव्हा मीच गायचे रूप घेऊन परमेश्वराच्या दारात उभी होती ना. माझ्या पोटात 33 कोटी देव अशी तुझी धारणा ना? अरे मग माझ्या पोटातून किलोभर पॅस्टीच्या पिशव्या ऑपरेशन करून काढताना या मानवाला काहीच का वाटले नाही का? दूध हे आम्ही सुद्धा देतो, पण हा मानव त्यात भेसळ करतो. लहान लेकरं ते दूध पितात, पण आम्ही हंबरड्या व्यतिरिक्त काय करू शकत नाही? न्याय द्या जज साहेब, न्याय द्या.
Your honour, मी माझा पुढचा साक्षीदार वाघ ह्याला विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो.
साक्षीदार वाघ हाजीर हो.
माझी तर खूपच दहशत आहे, पण या मानवाने माझ्या जागेवर अतिक्रमण करून सिमेंटची जंगलं चढवली आणि मला भित्र्या मांजरासारखं घरात घुसावे लागले. माझ्या नख, कातडी यांच्या तस्करीसाठी मला शॉक देऊन मारले जाते. अरे, आम्ही जंगलाचे राजे झालोय भिकारी. न्याय द्या जज साहेब, न्याय द्या.
Your honour, आपल्या राष्ट्रीय प्राण्याची एवढी हानी होत आहे आणि वाघाचा मृत्यू काय थांबत नाही. या मानवावर मनुष्यवधाचीच कलमं लावली पाहिजेत.
आमच्या सुज्ञ वकील मित्रास प्राण्यांसाठी काय कलम लावतात हे माहीत नाही वाटत. मला वाटले आमचे मित्र जरा हुशारच असतील.
Order, order, next proceed.
Yes sir. Your honour, मी माझा पुढचा साक्षीदार पाऊस ह्याला विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो.
साक्षीदार पाऊस हाजीर हो.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पाऊस मोठा वेळ होता का? मला वाईट वाटते. दुष्काळी भागात मी 3 वर्ष पडलो नाही. कधी कधी गारपिटीने शेतकऱ्याच्या हातातूनचा घास हिसकावून घेतला. त्यांच्या लेकराबाळांचे पास तोडून त्याने आत्महत्या केल्या. कारखान्यातील वायू प्रदूषणाने पावसावर परिणाम होऊन माझा रंग काळा झाला आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी 1000 मीटर खोल गेली आहे, तरी हे लोक पाण्याचे बोर घेतात, विहिरी खणतात. हे दयाघना, मला न्याय द्या, मला न्याय द्या. माझ्या पावसाचे वेळापत्रक पुन्हा सुरळीत होऊ द्या.
अजून कोणी राहिले का म्हणणे मांडायचे?
होय your honour, मी माझा पुढचा साक्षीदार ओझोन याला विटनेस बॉक्समध्ये येण्याची विनंती करतो.
साक्षीदार ओझोन हाजीर हो.
मी ओझोन वायू. मी खरं तर पृथ्वीचा कवच आहे, संरक्षक थर आहे. शहरी लोक AC, fridge, अत्तराचे फवारे यांचा वापर सर्रास करतात. फोन निर्मितीच्या कारखान्यामध्ये क्लोरोफ्लोरोकार्बन हा वायू वापरला जातो. तो वातावरणात मिसळल्यानंतर ओझोन वायूच्या थरांना हानी पोहोचते. CFC रेणूचा एक रेणू ओझोन वायूच्या 1 लाख रेणूंना नष्ट करतो. भोपाळची वायू दुर्घटना तर विसरूच शकत नाही. त्याचे परिणाम तेथील पिढी अजूनही भोगत आहे. Your honour, हवेतील माझे प्रमाण वाढवण्यासाठी मला मदत करा. मला न्याय द्या.
हे सगळे या माणसामुळेच झालंय.
Your honour, माझ्या वकील मित्रास समज द्या. अजून माझ्या असिलावर आरोप सिद्ध व्हायचे तोपर्यंत तो आरोपी नाही. आणि न्यायसंस्थेचे ब्रीदच आहे की 100 अपराधी सुटले तरी चालतील, पण एका निरपराधास शिक्षा होता कामा नये.
सरकारी वकील, शब्द जपून वापरा. झाले का साक्षीदार? आता आर्ग्युमेंटची तयारी करा.
Your honour, 15 मिनिटाचा वेळ द्या.
Permission granted.
लोक हो, मोठा रंजक खटला आहे. साक्षी झालेले आहेत. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून कोर्ट काय निर्णय घेते ते पाहू. कुठेही जाऊ नका, पाहत राहा. आम्हालाही जगू द्या, आम्हालाही जगू द्या.
सन्माननीय सरकारी वकील, आर्ग्युमेंट सुरू करा.
Yes sir, your honour, आज येथे ऐतिहासिक खटला कामकाजासाठी भरलेला आहे. भयंकर आणि भयानक प्रदूषणामुळे आज येथे नदी, पर्वत, झाडे, पक्षी, गाय, वाघ, पाऊस व साक्षात ओझोन वायू न्याय मागायला आले आहेत. नदी तर अक्षरशः गटरगंगा झाले आहेत. या माणसाने मोठमोठी कारखाने निर्माण केले. तेथली असणारी घाण नदीपात्रात जाऊन मिसळली व नदीचे पाणी अशुद्ध झाले. तेच पाणी प्राणी पिऊन आजारीने आजारी पडले. पर्वत वारा आदळून पाऊस पाडण्याचे काम करतो, तर या माणसाने महामार्गासाठी पर्वत भुईसपाट केले, त्यावरची झाडे तोडली, त्यामुळे पक्ष्यांचा निवारा गेला. गायी प्लॅस्टिक खाऊन गंभीर परिस्थिती झाली आहे. वाघ व इतर जंगली प्राण्यांचे तर काहीच महत्व उरलं नाही. ही तर आपली वनसंपत्ती, पण या मानवाने जंगलाला काळी लावण्याचेच काम केले. ज्याने प्रदूषण केले, वसुंधरेची विटंबना केली, तोच आज माणूस विविध आजाराने आजारी आहे. तो दमेकरी आहे, त्याला कॅन्सर आहे, त्वचा रोगाचे प्रमाण तर खूपच वाढत आहे, पण त्याला सुधारायचे तर अजिबात नाही. Your honour, आज हे सर्वांना न्याय हा मिळालाच पाहिजे, नाहीतर पूर्ण सृष्टीच आजाराचे कोठार होईल. आज सर्व समाजाचा कल या घटकांच्या बाजूने आहे. कोर्टाच्या एका आदेशाने परिस्थिती सुधारणा होईल, सर्व भोवताल स्वच्छ होईल. म्हणून या माणसाला त्याची करणीची शिक्षा झालीच पाहिजे. त्याला कठोरात कठोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
Order, order. अजून आरोपीच्या वकिलांचे म्हणणे ऐकून घ्यायचे आहे. Proceed.
Yes sir. Your honour, आज आरोपीची बाजू मांडताना त्यांच्या विरुद्ध अनेक साक्षीदार साक्ष देऊन गेले, मानवावर आरोप करून गेले. पण your honour, ही चूक खरंच एका मानवाची आहे का? मुळात मानव हा माकडाचे साधर्म्य दाखवणारा. माकडाचा आदिमानवाचा मानव झाला. त्याला पूर्वी शेपूट होती, पण वापर न झाल्यामुळे ती जळून गेली. म्हणजे प्राण्यांप्रमाणेच मानव हा सुद्धा एक प्राणीच आहे. काळाच्या बदलत्या वाऱ्याप्रमाणे त्यात फक्त आधुनिकता आली, हायफायपणा वाढली. कोणतीही चूक करत असताना सामान्य एकटा माणूस काहीच करत नसतो. राजकीय व्यक्ती, परराष्ट्रीय धोरणे हे निर्णय घेत असतात. त्यातूनच विषारी खत निर्मिती, कीटकनाशक निर्मितीचे कारखाने उभे राहतात. ते आपले सांडपाणी नदीत सोडतात. पण हा निर्णय सामान्य माणसाचा नसतो. खत निर्मितीच्या इंटरनॅशनल लेवलचा कारखाना देहूमध्ये येणार होता, पण तुकाराम महाराजांच्या नगरीत हे प्रदूषण नको म्हणून सर्व वारकऱ्यांनी टाळ मृदुंगांचे आंदोलन केले. मग कारखाना येऊ दिला नाही. Your honour, आंदोलन करणारा मानवच होता ना? Your honour, प्रदूषण कमी करण्याचा सर्व बाजूनी प्रयत्न होतोय. प्लॅस्टिक बंदीमुळे आळंदीच्या पंढरीच्या वारीत आता प्लॅस्टिकच्या पत्रावळ्यांना ग्लास न देता आता स्टीलची ताटे देणार आहेत.
त्यासाठी तर त्यांनी 50,000 झाडं गोळा केले आहेत. विकसित देश आपल्या देशातील ई कचरा, प्लॅस्टिक अविकसित देशात नेऊन टाकतात. 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रीयन एज्युकेशन सोसायटीने ई कचरा घरोघरी जाऊन गोळा केला आहे. आमच्यातही काही माणसं छान व चांगली कामे करणार आहेत. श्री ग. प. प्रधान सर, साने गुरुजी, नरेंद्र दाभोळकर सर यांनी सुद्धा समाजजागृती केली आहे. आता मानव आरोपी हळूहळू प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्याला सर्व सहकार्य करायचं आहे. Your honour, मानवाला बदलायला एक संधी द्या. त्याला अत्यंत कमी शिक्षा द्या. येणारा काळ सुजलम सुफलम भारताचाच असेल. आणि एक कहावत आहेच की सुबह का भूला शाम को घर आया उसे भूला नहीं कहते. That's all of your honour.
निसर्गाचे सरकारी वकील व आरोपीचे वकील या दोघांचे म्हणणे ऐकून मी माझे निकालपत्रक नमूद करतो की मानवाविरुद्धचे सर्व आरोप एकदम बरोबर आहेत. त्यांनी पर्यावरण वृद्धीसाठी झाडे लावली पाहिजेत. प्लॅस्टिकचा वापर कमी करून त्यांनी कागदी व कापडी पिशव्या वापरले पाहिजेत. नदीचे शुद्धीकरण केले पाहिजे. अवैध वाळूचा उपसा थांबवून नदीला विद्रुप करणे थांबावे. ध्वनी प्रदूषण, डीजेचा वापर केला नाही पाहिजे. सेंद्रिय खतांचा वापर केला पाहिजे. आपले जीवन चांगलं विना प्रदूषण जगलं पाहिजे. वरील उपाय मानवाने करावेत व कोर्ट त्याला बदलायला एक संधी नक्की देईल. ती म्हणजे मानव आरोपीने आपल्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग प्रदूषण मुक्तीसाठी वापरावा व कोर्ट त्याला बदलायला एक संधी नक्की देईल. ती म्हणजे मानव आरोपीने आपल्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग प्रदूषण मुक्तीसाठी वापरावा व 8 दिवस संपूर्ण दिवसभर कोर्ट उठेपर्यंत, सर्व कामकाज होईपर्यंत कोर्ट हॉलमध्ये बसून राहावे. The case is finish.
नमस्कार, मी आहे साहिल कडू आणि आपण पाहतात अतिशय रंजक असं नाट्य आम्हालाही जगू द्या. अतिशय रंजक असं नाट्य. या मानवावर सगळ्यांमिळून खटला भरला होता. आता आपण मानवाशी बोलू. तुम्हाला काय वाटते?
वाईटच वाटतंय, पण या सृष्टीचा विनाश पण थांबला पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्व मानव मिळून पर्यावरण संवर्धनाचे काम नक्कीच करू.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.